नमस्कार, मी गिरीश स्वामी. एका वधूचा बायोडाटा मी घेऊन आलेलो आहे, पण त्यापूर्वी दोन सूचना मला तुम्हाला या ठिकाणी द्यायच्या, काळजीपूर्वक ऐका. आपल्या केंद्रामार्फत आपण ज्येष्ठ वधूंची पीडीएफ पुस्तिका लॉन्च केली होती, हे तुम्हाला माहिती आहे. जर डाउनलोड केली नसेल तर डाउनलोड करा. कशी करायची? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सुरुवातीला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर सिम्पली क्लिक करा आणि डाउनलोड करून घ्या. ज्येष्ठ नागरिकांना बोलतो बरं का, खूप महत्वाची पीडीएफ पुस्तिका आहे. दुसरी सूचना, तुम्हाला माहिती आहे की आपल्या केंद्रामार्फत आपण एक उपक्रम चालवतो ज्याचं नाव आहे स्पेशल युट्यूब उपक्रम, आणि तो फक्त मुलांसाठी. ठीक आहे. आपण या उपक्रमामध्ये काय करतो, मुलांचा फोटो आणि बायोडाटा या युट्यूब चॅनलवर टाकतो, म्हणजे त्यांचा व्हिडिओ तयार करून या युट्यूब चॅनलवर टाकतो. आणि तुम्हाला माहिती आहे की आजच्या डेटला आपल्या युट्यूब चॅनलला जवळपास तीन लाख लोक जोडलेले आहेत. जर तुमचा फोटो आणि बायोडाटा या युट्यूब चॅनलवर टाकला तर त्याचा किती मोठा फायदा होईल हे तुम्हीच विचार करा. स्पेशली मुलांना बोलतो बरं का, हे खूप महत्वाचं आहे. बघा, या उपक्रमाचे पाच फायदे आहेत जे की मी लिहून आणलेत, तुम्ही पण सुद्धा लिहून घ्या. बघा, पहिला फायदा, तुमचा फोटो व बायोडाटा महाराष्ट्रातील खेडोपाडी, गावोगावी, तालुक्यात, जिल्ह्यात पोहोचण्यास मदत होते. हा सर्वात मोठा फायदा आहे बरं का. दुसरा फायदा काय, कमी वेळेत तुमचा फोटो बायोडाटा संपूर्ण महाराष्ट्रभर जातो, हा पण मोठा फायदा आहे. व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर असल्यामुळे ज्या पण मुलीला, वधूला तुमचा जर बायोडाटा आवडला तर डायरेक्टली त्या ज्या मुली आहेत ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात, कारण व्हिडिओमध्ये तुमचा मोबाईल नंबर आहे. तुमचा फोटो व बायोडाटा युट्यूब चॅनल टाकल्यामुळे लोकांना अमुक अमुक ठिकाणी स्थळ आहे अशी माहिती मिळते. आणि पाचवा फायदा म्हणजे तुमचा फोटो बायोडाटा तुमचं लग्न होईपर्यंत या युट्यूब चॅनल राहतो, तर हा सर्वात मोठा फायदा आहे, हे लक्षात ठेवा बरं का. तर असे पाच फायदे या ठिकाणी तुम्हाला मी सांगितले. जर तुम्ही या उपक्रमामध्ये जर नाव नोंदणी केली नसेल तर नक्की नाव नोंदणी करा बरं का, खूप महत्वाचा उपक्रम आहे, वारंवार सांगतो. आणि जेवढे उपक्रम मी या केंद्रामार्फत मी लॉन्च करतो हे सर्व मुलाच्या फायद्याचेच असतात, हे लक्षात ठेवा बरं का. तर तुम्हाला एकच काम करायचंय, कॉल लावायचा केंद्रात, आणि जी रेग्युलर नाव नोंदणी आहे त्यासोबत तुम्हाला ही स्पेशल युट्यूब उपक्रमाची नाव नोंदणी सुद्धा करायची, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. तर डायरेक्टली आता वधूचा बायोडाटा मी वाचतो, लिहून घ्यायचा आहे तुम्हाला. बघा, या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा वैष्णवी मेश्राम, जन्मतारीख सव्वीस नऊ दोन हजार दोन आहे, जात हिंदू ढिवर आहे, उंची पाच फूट तीन इंच आहे, रंग सावळा आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू सध्या अविवाहित आहेत. शिक्षण डीएड झाले बघा यांचं, आणि बीए सुद्धा त्या शिकत आहेत, सध्या फायनल इयरला आहेत. बघा, कौटुंबिक जर माहिती बघितली बघा, त्यांच्या कुटुंबात त्यांचे आई वडील असतात, त्यांना एक भाऊ आहे. वडील बघा शेतमजुरी करतात, म्हणजे गरीब घरातील वधू आहेत ऍक्च्युली ह्या, हे लक्षात असू द्या बरं का. पत्ता या वधू प्रॉपर गोंदिया जिल्ह्यातील आहेत. अपेक्षा नक्की लिहून घ्या, वधूला खाजगी नोकरी करणारा, बिझनेस करणारा किंवा शेतकरी वर चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्यांना जातीतील किंवा आंतरजातीय कुठलंही स्थळ त्यांना चालेल, म्हणजे जातीबंधन नाही, हे महत्वाचं आहे. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि जर संपूर्ण वधूची माहिती आवडली असेल तर नक्की या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका, खूप महत्वाचं चॅनल आहे. आणि हो, स्पेशल युट्यूब उपक्रमामध्ये नक्की नाव नोंदणी करा, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये मी थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन मटासह. तोपर्यंत धन्यवाद.